BODHAMRUT NEWS EXPRESS YouTube वाहिनी, आपल्या मनातली, सर्वसामान्य जनातली.
कल्याण ते कसारा व कल्याण ते कर्जत रेल्वे मार्गांवरील काही प्रमुख समस्या तातडीने मार्गी लावण्याबाबत भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे खासदार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांना बोधामृतचे संपादक आणि K3 railway प्रवासी संघटनेचे सरचिटणीस श्याम उबाळे यांची एका पत्राद्वारे मागणी. कल्याण कसारा आणि कल्याण कर्जत हा रेल्वे मार्ग कमालीचा दुर्लक्षित आहे. या भागात रेल्वेने दैनंदिन प्रवास करणाऱ्यांची संख्या जवळपास 8 ते 10 लाखांच्या घरात आहे. मात्र या मार्गावरील वर्षानुवर्षे रेंगाळत असलेल्या प्रस्तावित प्रकल्पांमुळे या मार्गांवरील रेल्वे प्रवास दिवसेंदिवस तारेवरील कसरत बनू पाहतोय. या दोन्ही मार्गांवरील स्थानकातील फलाटांवरील अस्वच्छता व शौचालयाची परवड आहे. टिटवाळा येथे प्रस्तावित लिफ्टचे काम धीम्या गतीने सुरू आहे. रेल्वे परिसरातील पार्किंग व्यवस्था बकाल आहे. पिण्याच्या पाण्याचा तुटवडा असतो व त्या पाणपोईवर अस्वच्छता असते, त्यामुळे प्रवाशांचं आरोग्य धोक्यात येऊ शकतं. शहाड, आंबिवली, टिटवाळा, बदलापूर स्थानकात रेल्वे प्रवाशांची गस्त वाढवण्यासोबत रेल्वे रूळ ओलांडणाऱ्यांवर कडक कारवाई आवश्यक आहे. गर्दुल्ले भिकारी यांचा वावर असल्यानं मोबाईल चोरीसह इतर गुन्ह्यात वाढ झाली आहे. टिटवाळा रेल्वे स्थानकाबाहेर महागणपती तीर्थक्षेत्र असल्यानं रेल्वेचं सुशोभित प्रवेशद्वार करण्याचे तत्कालीन GM DK Sharma यांनी आश्वासन दिलं होतं, मात्र त्यावर काही पावले उचलली गेली नाहीत. खर्डी येथे वसाहत वाढल्याने कसारा एंडला एक पूर्व पश्चिमेला जोडणारा पादचारी पूल तातडीने आवश्यक आहे. त्यामुळे काही अपरिहार्यतेने त्यांना रेल्वे रूळ ओलांडूनच फलाटावर यावं लागतंय, त्यात अपघात घडतायत. या दोन्ही मार्गांवरील सफाई, इलेक्ट्रिक व मेंटेनन्स कर्मचारी यांच्या कामाचे किमान आठवड्यातून एकदा तरी परीक्षण व्हावे. या मार्गांवरील लोकल फेऱ्या वाढवण्यासंबंधी खालील महत्त्वाकांक्षी प्रकल्प जे कासव गतीने सुरू आहेत ते मार्गी लागायला हवेत. यात तुम्ही एक बैठक बोलवावी, यात रेल्वे जिल्हाधिकारी व पालिका अधिकाऱ्यांना बोलवावे. कल्याण कसारा तिसरी मार्गिका व कल्याण आसनगाव चौथी मार्गिका, कल्याण यार्ड प्रकल्प, आसनगाव आटगाव अथवा टिटवाळा व बदलापूर येथे होम फलाट, कल्याण बदलापूर तिसरी चौथी मार्गिका, जागा हस्तांतर, तिढा आणि निधीची तरतूद, कल्याण ते कसारा व कल्याण ते कर्जत या मार्गांवर रेल्वे प्रवासातील गुन्हेगारीचं प्रमाण वाढलंय. रेल्वे सुरक्षा बल व रेल्वे लोहमार्ग पोलीस अपुरे संख्याबळ हे सातत्याने कारण पुढं केलं जात आहे. आपण यात लक्ष घालून सुरक्षा बल संख्येत वाढ करावी.
या मार्गांवर निकृष्ट प्रतीची कामं ठेकेदारांकडून झाली आहेत व यात स्थानिक रेल्वे अधिकारी यांच्या निदर्शनास आणूनही ते यावर कानाडोळा करतायत. या निकृष्ट दर्जाच्या झालेल्या कामांबाबत चौकशीअंती दोषींवर कारवाई होणं गरजेचं आहे, जेणेकरून यातून ठेकेदार आणि रेल्वे प्रशासन कर्मचारी यांना जरब बसेल. सद्यस्थितीला अपुऱ्या लोकल सेवा असल्यानं सर्व मेल एक्सप्रेस यांना कसारा व कर्जत रेल्वे स्थानकांवर 1 मिनिट थांबा द्यावा. या दोन्ही मार्गांवर फलाट पोकळी हा गंभीर प्रश्न आहे. यामुळे काही प्रवाशांचे अपघातात हात व पाय गेलेत, तर इतर जणांना यात मरण यातना रोज सहन कराव्या लागतात. आपण वरील मांडलेल्या समस्या रेल्वे बोर्ड चेअरमॅन, रेल्वे मंत्री यांच्या निदर्शनास आणून देऊन येथील DRM Rajneesh Goyal यांची ताबडतोब करण्याची मागणी करावी. आपल्या मतदारसंघातील प्रलंबित समस्या मार्गी लावून सर्वसामान्य स्त्री पुरुष, चाकरमानी, ज्येष्ठ नागरिक, विद्यार्थी वर्गाला निश्चितच दिलासा द्यावा अशी विनंती श्याम उबाळे यांनी केली आहे.